मित्रांनो, मागल्या पार्टमध्ये जसं आपण बघितलं की ट्रेकिंगची सुरुवात चालू केली, वाटेत आपल्याला आजोबा भेटले व त्यांनी आम्हाला गडावर जाण्याचा मार्ग दाखविला. ते म्हणतात ना, मार्ग दाखवून गेले आधी दयानिधी संत पुढे. तर मित्रांनो, आपण आता आपला राहिलेला ट्रेक पूर्ण करूया.
चला तर मित्रांनो, आता आपण जाऊ वर. पहिला आपल्या मित्राला वर चढवू आपण, नंतर मी जाईन. चलो.
धरून आले.
हां चल. आलं. ह्या एका धोंड्यावर असा ते वालं बांधून आहे. ओके, चला आता जाऊ समोर.
पेब दुर्गाकडे जाण्यासाठी दोन वाटा आहेत. पहिली वाट माथेरानमधली ट्रेनच्या बाजूने जाणारी पायवाट, जी तुम्हाला कड्यावरच्या गणपतीच्या मूर्तीपर्यंत पोहोचवते आणि दुसरी वाट म्हणजे फणसवाडी.
डिफिकल्ट पोर्शन आता पार झालाय, तर थोडं अंतर राहिलंय. थोडं अंतर आता जाऊन पोचू वर एकदम टोकाला. ट्रेकिंग साईडनं आलं तर तुम्हाला कंटिन्युअली चढ पाहायला मिळेल. थोडा फार सफाई रोड आहे पण थोडाच आहे. आता कंटिन्युअली असा चढणीचा पोर्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
मित्रांनो, आपण खाली जसं चढून आलो वर, तिथून आल्यावर दोन वाटा फुटलेत. एक वाट सरळ गुहेकडे गेले आणि एक वाट सरळ इथून वर आले.
जसं आपण खालून वर गड चढून आलो की आपल्याला स्वराज्याचं राज यांचं स्मारक पाहायला मिळालं आणि त्यांच्या बाजूला असलेला स्वराज्याचं निशाण म्हणजे आपला भगवा ध्वज.
हे खाली उतरून जाऊ, नंतर आपण जाऊ गुहेकडे, गुहा पाहू. नंतर वर गेल्यावर आपल्याला दत्तगुरूंच्या पादुका पाहायला मिळतील. पादुका पाहिल्यानंतर खाली आपण जाऊ महादेवाचं मंदिर पाहू. महादेवाच्या मंदिराच्या साईडला पाण्याचं टाका आहे ते पण पाहू आणि नंतर आपल्या आपण घरी जाऊ. तर चला मित्रांनो.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाजवळ आल्यानंतर तिथून एक छोटीशी वाट आहे. ती वाट सरळ आपल्याला मोठ्या गुहेकडे घेऊन जाते.
तर मित्रांनो, जरा समोर आल्यावर आपल्याला इथे पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. पाण्याचं टाकं एकदम खोल आहे आतपर्यंत. हे पहा, एकदम आतपर्यंत असं खोल आहे. सध्या हे पाणी खराब झालंय. ओके, तर आपण निघू समोर गुहेकडे. चला.
जसं आपण पाण्याचं टाकं पाहून समोर येतो तसं आपल्याला भला मोठा गुहा पाहायला मिळतो. ह्या गुहेत 40 ते 50 माणसं समावतील एवढी मोठी गुहा आहे. या गुहेचा वापर धान्य कोठार किंवा दारुगोळा ठेवण्यासाठी केला जात असावा. तेथेच बाजूला असलेली तोफेसोबतची शिवरायांची मूर्ती आहे. ती आपल्याला त्यांच्या शौर्याची व युद्धकलेची जिवंत उदाहरण असल्याचा भास होतो.
गुहा पार करून आलो मागून. त्यानंतर आपल्याला ही लोखंडाची पायरी पाहायला मिळेल. पायरीवर वर जाऊ, वर जाऊन पाहू. तर चला मित्रांनो, जाऊ आता वर.
आपण जसं गुहा पाहून समोर येतो आपल्याला लोखंडाची शिडी पाहायला मिळते. तेथून वरती आल्यावर आपल्याला पडलेल्या अवस्थेत मोठ्या वाड्याचे दगडी भिंती पाहायला मिळतात.
जसं आपण खालनं चढून येतो तसं आपल्याला एक मोडक्या अवस्थेत असलेला वाड्यांचे अवशेष पाहायला मिळतील. हे पहा, पायऱ्या वगैरे आहेत, भिंती वगैरे साईडून आहेत. ओके, इथे वर आहे मंदिर. वाट इथून गेले वर.
प्रॉपर बरोबर 1 वाजलेत आणि पूर्ण एनर्जी लो झाले पूर्ण. तर वर गेल्यानंतर पाणी आहे का बघू, कारण आपण जे पाणी आणलेलं ते संपलं आहे. 2 बाटली पाणी आणलेलं, दोघांनी बाटल्या 2 प्यायल्या. आता वर गडावर जाऊन पाहू पाणी आहे का, पाणी भरू आणि नंतर पिऊ. वा चल ठीक आहे. वाडे बघितल्यानंतर त्या 2 झाडाच्या मधून ही अशी वाडी गेली वर. ठीक आहे, जाऊ आता आपण सरळ वर इथे. ठीक आहे मित्रांनो, आपण खालून चढून आलो आता वर. ओके, पूर्ण ट्रेकिंग करत आपण आलो वर इथे. ओके, इथं आपल्याला दत्तगुरूंच्या पादुका पाहायला मिळतील. आपण आता जाऊ डायरेक्ट मंदिरामध्ये आणि त्या पादुका पाहू. नंतर खाली समोर तो बुरुज आहे, त्या बुरुजाकडे आपण बुरुज पाहायला जाऊ. ठीक आहे, चला. ओके,
पण जामून लागतो.
मित्रांनो पादुका पाहायला मिळतील आपल्याला.
उन्हाचा तडाखा लय लागत होता, पाणी पण संपलेलं होतं. द्राक्ष आणि संत्री आणलेली, त्यातली द्राक्ष आधी संपली, मग काय संत्री खाल्ली आणि निघालो पुढच्या वाटेला.
ठीक आहे मित्रांनो, तर आपण थोडं फ्रुट्स खाली आणलेले, आपण खालून जे वर आणलेले ते फ्रुट्स आपण तिथे खाले. आता आपण जाऊ सरळ बुरुजाकडे, बुरुज पाहू, नंतर समोर जाऊ. तर चला. तर मित्रांनो आपण आलो शिव मंदिराकडे. ओके, आपण दत्तांच्या पादुकाच्या मंदिरानंतर आपण इकडं आलो, तिथे आपल्याला मठ लागला. मठानंतर सरळ आपण इथून खाली आलो आणि इथून आपण जायला आहे शिव मंदिराकडे. ओके, तर चला जाऊ मित्रांनो शिवमंदिराकडे. शिवमंदिराकडे जाऊन आल्यानंतर आपल्याला बुरुजाकडे जायचं आहे. बुरुजानंतर आपण सरळ आपल्या जाऊ घरी. ओके,
गडाच्या पायथ्याला पेबी देवीचे मंदिर आहे. तिथे आपल्याला शिवलिंग आणि नंदीचे दर्शन झाले. या देवीच्या नावानेच या दुर्गाला पेबदुर्ग नाव दिले असावे.
हा बघा पाण्याचं टाकं तुम्हाला हे पाहायला मिळेल बघा शिवमंदिराच्या अलीकडेच. ओके, चला, अशी पाणी सध्या प्यायच्या अवस्थेत नाही, मासे आहेत फक्त पाण्यात. ओके, ठीक आहे, हे आहे पाण्याचं टाकं. तर जाऊ शिवमंदिराकडे, शिवमंदिर पाहू, नंतर जाऊ बुरुजाकडे. बरं, त्याच्यासमोर जस्ट समोर इकडे अशी तुम्हाला प्रॉपर अशी स्तंभ पाहायला मिळतील. या स्तंभातून समोर गेल्यावर आपल्याला तर पाण्याचं टाकं पाहायला मिळेल. ओके, यात मोटरी बिटरी टाकलेत पाण्याचं टाकायच्या वर मठासाठी पाण्यासाठी. तिथं आपल्याला कोरीव काम दिसते, शिल्प दिसते तिथे. ओके, तर मित्रांनो महादेवाच्या मंदिरापाशी आलो आपण मगाशी. त्यानंतर पहिलं टाकं, दुसरं टाकं आणि तिसरं टाकं. हे एकदम पाणी खराब असल्यामुळे आपण पिऊ शकत नाही, पण मंदिराच्या जस्ट समोरच्या बाजूला तुम्हाला मगाशी दाखवलं, समोरच्या बाजूला पिण्याचं पाणी आहे. ते पाणी मगाशी आम्ही काढलं. गड संवर्धक मित्र लोक इथं आलेले आहेत, त्यांनी आम्हाला पाणी काढून दिलं, ते आम्ही पिलं. त्यानंतर जरा तोंड वगैरे धुतलं. त्यानंतर ते गेले, आता ते गेले वर गडावर. आता आपण जाऊ बुरुजावर. तर चला मित्रांनो, सरळ आपण जाऊ आता बुरुजा. जसं मित्रांनो आपण महादेवाच्या मंदिरापासून समोर बुरुजाकडे आल्यावर आपल्याला असा एक वायर पाहायला मिळेल. वायर, हा वायर त्या समोरच्या डोंगरावर आहे. तिथून इकडं साहित्य आणण्यासाठी हा वायरचा उपयोग करत असेल.
मित्रांनो, जसं आपण गडाच्या बुरुजावर येऊन पोचतो तिथे आपल्याला एक लोखंडी वायर बघायला मिळते.
बंद आहे, काम चालू असणार तेव्हा हा वापरला जाणार होता.
त्याचा वापर गड संवर्धन करण्यासाठी केला असावा. आता तो सध्या बंद अवस्थेत आहे.
ट्रान्सफर करण्यासाठी साहित्य वगैरे आहे. गडावर मंदिर वगैरे बांधण्यासाठी हा रोपचा उपयोग केला असेल मित्रांनो. तर आता हा रोप वगैरे आता बंद आहे वगैरे. तर आपण जाऊ आता बुरुजावर. फायनली आपण येऊन पोचलोय बुरुजावर.
ओके, इथून पहा सह्याद्री कसा दिसतो, एकदम सह्याद्रीच्या रांगा पूर्ण अशा. तिथे आपल्याला तो गणपती पाहायला मिळेल. आपण तिथे जाऊ नंतर तिला बुरुज पाहू की तुम्हाला हा स्वराज्याचा भगवा असा फडकताना दिसेल. स्वराज्याचा भगवा तुम्हाला हा फडकताना दिसेल. सध्या हा बुरुज पडक्या अवस्थेत आहे. ठीक आहे, तर समोर थोडा बघू, वगैरे पडून आहे आता सध्या, बाकी काय. ओके, सध्या ढासळला बुरुज हा. ठीक आहे, पण आता आपल्याला इथून जायचं रिटर्न तिथे. तिथून शिड्या आहेत, त्या शिड्या उतरून थेट आपल्याला हा रस्ता असा क्रॉस करत तिथून गणपतीच्या इथे पोहोचेल. तिथून वर माथेरानची ट्रेन आहे, त्या ट्रेनच्या दिशेने आपल्याला पटरीच्या दिशेने खाली जायचं आहे. तिथून बस पकडून डायरेक्ट नेरळमध्ये. चला तर जाऊ मित्रांनो खाली आता.
थांब जरा.
मित्रांनो, आपण बुरुज पाहून आलो. बुरुज पाहून आल्यानंतर सरळ इथून वगैरे इथं आलो, इथून फिरून इथं आलो, इथून खाली आलो. इथून आपल्याला आता घरी जायचं आहे. आता इथून आपण जाऊ तिथे माथेरानची जी ट्रेन येते, ओके, त्या ट्रेनच्या पटरीनं आपल्याला खाली जायचं आहे. पण आता या लोखंडी शिडीवरून आपल्याला खाली उतरायचं आहे. ठीक आहे, तर चला जाऊ मित्रांनो. सावली पण भरपूर आहे. ओके, उतरून खाली आलेलो आहे. ठीक आहे, हा बघा पायऱ्या. मित्रांनो, आपण जसं पेबदुर्ग पार करून इकडं आलो, त्या शिडीवर लोखंडी शिडीवरून उतरून खाली आलो. नंतर जरा चालत समोर आलो की आपल्याला इकडे वर माथेरानला जायसाठी, म्हणजे वर ट्रेन जायसाठी आपल्याला रोड आहे. त्या रोडने तुम्ही प्रॉपर असा ह्याच्यामध्ये जाऊन पोचू शकता आपल्या हायवेमध्ये. आणि हे बघा, इकडून गेला जवळ दाखवतो, ओके, इकडे गेला तर पेबदुर्ग आणि इकडे गेला तर कड्यावरचा गणपती. ठीक आहे, तर मित्रांनो आपण कड्यावरचा गणपती पाहू आणि नंतर आपल्या आपण घरला जाऊ. हा रोड आला आहे हायवेवरून, वरून ट्रेनपासून, इकडे पेबदुर्ग आणि इकडे कड्यावरचा गणपती. तर आपण जाऊ तिकडे आता. मित्रांनो, तसंच आपण समोर आलो, तिथून आल्यानंतर हा आपल्याला कड्यावरचा गणपती पाहायला मिळेल. आपल्याला जवळून दिसणार नाही कारण आपल्याला ड्रोन नाही. ठीक आहे, आपण खाली मंदिराकडे जाऊ, दर्शन घेऊ, नंतर आपण रिटर्न जाऊ. बघाय तरी भेटतो का बघू.
ओके मित्र, हे काय हे उंदीर मामा तिथे मोदक घेऊन. हा पहा कड्यावरचा गणपती, जरा मागून दाखवतो तुम्हाला. ओके, हा बघा कड्यावर दिसणार नाही एवढ्या जवळून, म्हणजे लांबून तो दिसेल, तर त्यासाठी आपल्याला तिथे गेलं पाहिजे. पण ठीक आहे, आपण जाऊ आता मंदिरात. सध्या मंदिराला कुलूप लावून आहे, पण चावी कुठं आपल्याला मिळणार नाही, पण आपण बाहेरून शूट करू. ठीक आहे मित्रांनो, चला जाऊ आता घरी.
तर मित्रांनो, हा तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर याला लाईक, शेअर
आणि सबस्क्राईब करा.
आपण नंतर भेटू नवीन व्लॉगमध्ये नवीन जागेवर. तर टाटा.